सार्वजनिक गावदेवी जरीमरी आईचा जत्रा उत्सव काल येऊर परिसरामध्ये अतिशय उत्साहाने संपन्न झाला. या निमित्ताने रविवार दिनांक बारा मे रोजी सायंकाळी पाच वाजता गावदेवी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस येऊर परिसरातील गावकरी आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने या जत्रा उत्सवामध्ये सहभागी झाले होते. पारंपरिक वेश परिधान करून गावकरी या संपूर्ण जत्रा यात्रेमध्ये सहभागी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. अध्यक्ष श्री हेमंत चंद्रकांत जाधव यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. काल या जत्रा उत्सवानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार प्रताप सरनाईक, शिवसेनेचे खासदार राजन विचारे, माजी महापौर रमेश वैती, भास्कर बेलीशेट्टी, माजी नगरसेवक जयेश वैती, माजी नगरसेविका योगिता वैती, समाजसेविका सुलेखा सुधाकर चव्हाण, तेजस्विनी चव्हाण, आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक हंसराज खेवरा, सचिव तुकाराम वरठा, निलेश महाले, समाजसेवक गणेश जोशी, गणेश टाक, रत्नाकर शेट्टी, ख्यातनाम गायक जयेश पाटील, सपना पाटील पालघरचे यूट्यूब स्टार बबलू पाटील आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. श्री हेमंत जाधव यांनी सगळ्यांचं स्वागत केलं, त्यांचा सत्कार केला.
हा देवीचा उत्सव मी गेल्या ब्याऐंशीपासून एकोणीसशे ब्याऐंशीपासून या ठिकाणी या उत्सवाला, या दर्श देवीच्या दर्शनाला येतो आहे. त्यावेळचे या देवीचे सर्वेसर्वा कार्यकर्ते म्हणजे आमचे चंद्रकांत जाधव यांनी हा उत्सव थोड्या प्रमाणात चालू केला. त्याचं आज एक भव्य असं आज वातावरण आहे आणि याच्यामागं त्यांचे चिरंजीव हेमंत जाधव यांची खूप मेहनत आहे. त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी काम करते आणि जरीमरी देवी देवीचं या ठिकाणी एक न नक्कीच चांगलं अस्तित्व आहे. आल्यानंतर एक चांगलं असं या ठिकाणी आशीर्वाद मिळतो, पावित्र्य या ठिकाणी जपलं जातं आहे, एवढं मी या अनुषंगाने सांगेन.
सार्वजनिक गावदेवी जरीमरी आई उत्सव मंडळ येऊर, मी अध्यक्ष हेमंत चंद्रकांत जाधव आणि हा उत्सव आपला अठराशे बत्तीसपासून चालू आहे आणि तो पुढे चालू राहील. आत्ता जवळजवळ आपल्या मंडळाला एकशे अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण, चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण होत आलेले आहेत आणि हा पुढचा कार्यक्रम चालूच राहतो. आणि काल देवीची पालखी होती आणि आज दुसऱ्या दिवशी आपण सांस्कृतिक कार्यक्रम आणि जत्रा उत्सव साजरा करतो. पूर्ण ठाणे जिल्ह्यातला कानाकोपऱ्यातनं भिवंडी तालुका, विक्रमगड, पालघर, मुरबाड या इकडनं सर्व मुंबईवरून ते सर्व लोक इकडे येतात. जशी आता गावदेवी मातेकडे आम्ही ही मागणी करू का ही जशी परंपरा चालू आहे ती पुढे चालू अशीच राहू द्या.
हा उत्सव जरीमरी आईचा उत्सव आहे येऊरगावचा.
ह्या जरीमरी आईची स्थापना इकडच्या येऊरचे जे हेमंत जाधव यांचे पूर्वज यांनी अठराशे बत्तीस साली केलेले आहे. ह्याच्यावरती कोणाला विश्वास बसणार नाही, पण ह्या मंदिराची पार्श्वभूमी ही दोनशे वर्षापूर्वीची आहे. आणि हा उत्सव एक एक आगळा वेगळा कार्यक्रम ह्या येऊर गावाच्या लोकांसाठी आतुरतेने लोक वाट बघत असतात की हा उत्सव कधी येतो. आणि हे दोन दिवस एवढे रंगून तल्लीन होऊन जातात की सगळे तो लहान थोर मोठे, गरीब श्रीमंत असा इथे भेदभाव नाही आहे. सर्व पक्षाचे नेते, सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते इथे येऊन व्यवस्थितपणे हा कार्यक्रम साजरा करतात आणि इथे कुठल्याही प्रकारचं गालबोट लागत नाही. ह्या क ह्या उत्सवाचे अध्यक्ष हेमंत चंद्रकांत जाधव, त्यांचे वडील च-, आमचे दादा चंद्रकांत नथू जाधव, ह्या सर्वांनी मिळून हा उत्सव असा टिकून ठेवलेला आहे. ह्या चंद्रकांत दादाचा वारसा पुढे आता हेमंत जाधव चालवत आहेत आणि खरंच बऱ्यापैकी हेमंतनी हा येऊर गावासाठी बऱ्याचपैकी बरीच कामं केलेली आहेत. बऱ्याच लोकांना त्याने एकत्र आणून, सर्व पक्षीय लोकांना त्याने एकत्र आणून, सर्व कार्यकर्त्यांना एकत्र आणून हा उत्सव भल्या मोठ्या प्रमाणात, आज छोटंसं रोपटं हे दोनशे वर्षापूर्वी लागलं होतं, त्याची आज खूप मोठ्या वटवृक्षामध्ये त्याची एक विशाल वटवृक्ष झालेला आहे.
कृष्णा वेंडे इंदोले, येऊरगाव राईक स्थायिक रहिवासी. सालाबादप्रमाणे गावदेवीची जरीमरीची उत्सव आमचा वैशाख शुद्ध पंचमीला होत असतो आणि ठाणा शहर किंवा ग्रामीण भागातून सर्व भाविक येत असतात आणि त्यांच्या मनोभावना ज्या काय असतील ती देवी आमची पूर्ण करत असते. त्याच्यामुळं दरवर्षीप्रमाणे गर्दी ही वाढतच जाते आणि उत्साहाला चांगला प्रतिसाद मिळतो.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.